जय जय रघुवीर समर्थ. आज आपण मनाचे श्लोक क्रमांक तेवीस व चोवीस यावरील अर्थ पाहणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे दासबोध निरूपण, समर्थ बाल निरूपण, त्याचबरोबर मनाचे श्लोक व त्यावरील अर्थ कथा तुम्हाला नक्की ऐकायला भेटेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मनाचे श्लोक क्रमांक तेवीस. न बोले मना राघवा विन काही, जनी वाऊंगे बोलता सौख्य नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. काली मातेच्या त्या देवळात पुजारी म्हणून काम स्वीकारले. त्यावेळी त्या मुलाचे वय तसे लहानच होते. पूजा करता करता खरोखरच हिच्यात जागरूकता असेल का ह्या विचारांनी तो मुलगा भारून जात असे. त्या जगन्मातेने आपल्याला दर्शन द्यावे म्हणून त्याची आकुळता व्याकुळता अतिशय उदात्त होती. त्याचा परिणाम अर्थातच पूजेवर होऊ लागला. कधी आरती सुरू झाली तर दोन दोन तास आरतीच, तर कधी नैवेद्यसुद्धा विसरणे. अशा भांबावलेल्या भारावलेल्या स्थितीमध्ये फक्त एकच ध्यास होता, आई जगन्माते मला सत्य दाखव, ईश्वर दाखव. तर कधी कधी आई स्त्रीमध्ये सुद्धा तो जगन्मातेला पाहू लागला. ध्यास ध्यास ध्यास, घडीघडीने काळ चालला होता. आणि एके दिवशी त्याच्या आयुष्यात एक संन्याशीन आली, जणू साक्षात सरस्वतीच. तिने त्याला म्हटले, बाळ तू खरोखरच शहाणा आहेस. या लहान वयात कुणालाही ईश्वरानुभूतीचे आकर्षण एवढ्या प्रमाणात नसते. आणि तिने त्याला काही मार्ग दाखवला. बराच काळ त्याच्या सानिध्यात राहून तो योग्य मार्गी लागताच ती स्त्री निघून गेली. त्यानंतर ती स्त्री त्या मुलाला पुन्हा कधीच दिसली नाही. जगन्मातेच्या ध्यासाने त्या मुलाला काही काळ स्त्रीत्वसुद्धा आले, परंतु त्याचीही त्याला शुद्ध नव्हती. अशाच एके दिवशी एका लहान बालिकेने आपल्या त्या पतीसमोर आगमन केले. तेव्हा त्या पत्नीमध्ये सुद्धा त्या मुलाला जगन्मातेचे दर्शन झाले. या ध्यासाचा अंतिम परिणाम ईश्वरानुभूती, धर्म अनुभूती म्हणजेच सत्य अनुभूतीमध्ये झाला.
हा मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून सतत उन्मनी अवस्थेत राहणारी पूज्य व्यक्ती रामकृष्ण परमहंस होत. खरोखरच तू आहेस किंवा नाहीस याबद्दल मला आत शंका येऊ लागली आहे. परंतु तुझा हा पसारा, विश्व पसारा पाहिल्यावर मात्र तुला नाकारण्यास मन तयार होत नाही, अशी ही व्याकुळता प्रगट होत असते. अशावेळी त्यांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू ओघळत असतात. आईचे दर्शन नाही म्हणून एक एक क्षण म्हणजे जणू एक एक युगच फुकट गेल्याची त्याची भावना प्रतिक्षणी वाढत होती. पुढे पुढे तर या ध्यासामुळे दिवस रात्रीचेही भान सुटले. आजचा दिवस फुकट गेला, कारण आजही दर्शन नाही, या वाक्याने सतत स्फुंदून रडणारा, ध्यासासाठी वेडा होणारा तो मुलगा कोणत्याही विद्यापीठात शिकला नव्हता. जन्म, मृत्यू, भय, पैसा, दारिद्र्य, सुखदुःख या सर्व गोष्टीत सुखावणाऱ्या किंवा हैराण होणाऱ्या सामान्य वेड्यांच्या बाजारापेक्षा या सर्वांपलीकडील सत्य अनुभूती, धर्म अनुभूती अनुभवण्यासाठी जगन्मातेचा ध्यास या एकाच वृत्तीभोवती त्याचे शिक्षण गुंफलेले होते. दिवस जातच होते. हळूहळू पुजारी पण सुटले आणि एका झोपडीत राहून तिची विनवणी सुरू झाली. लिंगभेद व संग्रहवृत्ती आड येत असेल म्हणून जवळ असलेल्या थोड्या पैशांचा सुद्धा त्याग त्याने कधीच केला होता. याचे तात्पर्य असे की जीवनात सतत भगवंताचा ध्यास ठेवावा, कारण अंतःकाळी त्याच्याशिवाय वासनेतून सुटका करणारा कोणी नाही. काळाचे भान हे सतत ठेवावे. पुढील श्लोक क्रमांक चोवीस. रघुनायकाविन वाया शिनावे, जनासारिखे व्यर्थ का वोसनावे. सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, अहंतामणी पापिनी ते नसोदे. संसाराकडे, जीवनाकडे कर्मभोग म्हणून पाहणारी, अर्थातच स्वहिताकडे लहानपासून लक्ष ठेवणारी महामाता कुंती भगवान श्रीकृष्णांना एकदा म्हणाली की भगवान कृष्ण, हा अहंकार आत्मोन्नतीसाठी घातक ठरतो. याला बाजूला सारण्याचा हुकुमी उपाय म्हणजे तुझे सतत नामस्मरण. माझ्या मनाला हे वारंवार बजावीत असतानाही हे नाठाळ मन या अहंकाराच्या आहारी जाऊन कधीकधी मला तुझे विस्मरण होण्यास भाग पाडते. म्हणून भगवंता तुझ्याजवळ एकच मागणे आहे, ते म्हणजे जगातील दुःखे आशीर्वाद म्हणून माझ्या पदरी टाक, जेणेकरून भगवंता सोडव त्या पलीकडे माझ्या मुखातून काही येणार नाही.
महाभारत युद्धानंतर विषण्ण मनस्थिती झालेल्या पांडवांना भगवंताने एक यज्ञ करावयास सांगितला व त्याच्या मुख्य अधिकारपदासाठी जगामधील घडामोडींचा संपर्कही नसलेल्या आणि निर्जन ठिकाणी आश्रम स्थापून राहिलेल्या वकदालभ्य मुनींना बोलवा अशी आज्ञा केली. अनुक्रमे पाच पांडव त्यांना बोलवण्यास गेले, परंतु त्यांनी येण्यास नकार दिला. त्यांचे म्हणणे एकच, शंभर यज्ञ झाले असतील तरच त्या ठिकाणी मी जातो. अर्जुनाने तर महाभारत युद्धाचा विषय काढताच वीज कडाडावी तसे ते ओरडले, कसलं युद्ध, आम्हाला असली भाषाच माहीत नाही. हा शांती आश्रम आहे, चल निघ इथून. शेवटी कुंती मातेने द्रौपदीच्या कानामध्ये काही सांगितले. शेवटचा उपाय म्हणून द्रौपदी त्यांना बोलविण्यास निघाली. अहंकाररहित नम्र अशी ती पांचाली आश्रमात पोहोचताच त्यांना म्हणाली, मुनिवर्य, आपली शिष्या पांचाली आपणास अभिवादन करीत आहे. पांडवपत्नी द्रौपदी आपण शांतियज्ञाला यावे अशी विनंती करीत आहे. मुनिराज, लहानपणापासूनच महामाता कुंतीदेवींनी स्वतःला व पांडवांना प्रत्येक कर्म भगवान स्मरणात करण्याची सवय लावून घेतली आहे. इतकेच नव्हे तर आपणापुढे उभा असलेला हा नश्वर देहसुद्धा सतत नामचिंतन करीत असतो आणि मुनिवर्य, नाम घेता वाट चाली, यज्ञ पावलो पावली, हे तर आपलेच वचन. यामुळे महामाता कुंतीच्या व त्यांच्या पुत्र सुनेच्या यज्ञांची संख्या कशी मोजणार? एवढ्या संभाषणात मीचा चुकूनसुद्धा उच्चार न झालेल्या, असंख्यात यज्ञ झाल्याची खात्री देणाऱ्या द्रौपदीला हसून मुनींनी होकार दिला. त्यात नवल कोणते? तात्पर्य, नामस्मरणाने अहंकार जातो व अहंकाररहित नामस्मरण जीवाला आध्यात्मिकदृष्ट्या उच्च पातळीवर नेते. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.